244 मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय नारायण पाटील यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे उपाध्यक्ष, माढा तालुका उपाध्यक्ष अभिमान गायकवाड तसेच नीळ सागर ग्रुप माढा तालुका यांचा सर्वांचा या ठिकाणी 244 मतदारसंघाचे उमेदवार नारायणआबा पाटील यांना होत आहे.
नीलसागर, या ताबडतोब या, टाइम होत आले.
वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष अभिमान गायकवाड शेकडो कार्यकर्त्यासहित माननीय नारायणआबा पाटील यांना पाठिंबा जाहीर करत आहेत. तसेच निळसागर ग्रुप माढा तालुका उपवटे या सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा या ठिकाणी आबांना होत आहे.
हॅलो, आवाज येतोय का? येतोय का? होऊ घातलेल्या होऊ घातलेल्या होऊ घातलेल्या 244 मतदार संघातून तुमच्या आणि मोहिते पाटील, सन्माननीय पवारसाहेब यांच्या आशीर्वादानं उभा राहिलेला या सर्वसामान्य तुमचा कार्यकर्ता या ठिकाणी तुम्हाला मतं मागण्यासाठी आलेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्या वेळेस तुम्ही 14 ते 19 कामं करण्याची संधी दिली, ती मी प्रामाणिकपणे तुमची सेवा केली आणि कामही केली. आणि म्हणून एवढंच या ठिकाणी मी सांगेल की भविष्य काळामध्ये सुद्धा काम करणार आहे. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी उपस्थित आहेत. वेळेअभावी नावं सगळ्यांची शक्य नाहीत. आपल्या वहिनीसाहेब शीतलजी देवी मोहिते पाटील आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि बंधूंनो, आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला आहात, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. मी सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता, तुमच्या अनेक वर्षापासून सहवासात असलेला कार्यकर्ता, 10-12 वर्ष कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्तीचे धडे घेतल्यानंतर या तालुक्यामध्ये राजकीय जीवनामध्ये माझा प्रवास झाला. मी ग्रामपंचायत सदस्यापासून ते आमदार पदापर्यंत वेगळ्या वेगळ्या पदावरती काम केलं. मग मार्केट कमिटीचा उपसभापती असेल, पंचायत समितीचा सभापती असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, 2 वेळा विधानसभेला उभा राहिलो, त्या ठिकाणी पराभवाला सामोरं गेलो आणि तिसऱ्या वेळेस तुम्ही मला काटावरती पास करून आमदार केलं. आणि मग त्या 5 वर्षाच्या काळामध्ये 14 ते 19 या काळामध्ये मी अतिशय चांगलं असं काम या तालुक्यासाठी केलं. अनेक वर्ष रखडलेली दहेगाव उपसा सिंचन योजना जवळजवळ त्या योजनेला 300-350 कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि पूर्व भागाला पाणी देण्याचं काम केलं. आणि त्या जी जी गावं त्या पाण्यामुळे ओलिताखाली आली, ते आज सर्व संपन्न झालेले आहेत. भविष्य काळामध्ये आपण तुमच्या आशीर्वादाने निश्चित आमदार होणार आहे. या भागातला गुंठाना गुंठा भिजवण्याची क्षमता माझ्यात आहे, मी ती करणार आहे, एवढं लक्षात ठेवा. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही वडशिवणे तलावामध्ये पाणी न्यायचा विचार करीत होतो. त्यावेळेस मलवडीपर्यंत पाणी आलतं आणि मलवडीपासून आम्हाला वडशिवणेच्या तळ्यात न्यायचं होतं, कारण वडशिवणेकरांनी मला वडशिवणेच्या तळ्यात पाणी द्या, आम्हाला गरज आहे, म्हणून आम्ही चारी केली मलवडीपासून. मला वाटतंय अजितदादा त्या चारीचे देखभाल करीत होते आणि कामं चालू होती. आम्ही पूर्ण चारी केली आणि विलक्षण लागलं. निवडणूक लागल्यानंतर माझा पराभव झाला, चारी पूर्ण झाली आणि हे मासे आल्यानंतर पाणी सोडायच्या टायमाला म्हणले मी बेकायदेशीर चारीमध्ये पाणी सोडणार नाही. खरं का दादा? आणि मग आता मला कुणीतरी सांगितलं आता निवडणुका जवळ आल्यात, आता मागच्या काही दिवसात त्या चारीतलं पाणी सोडलंय वाटतं. सोडलं होतं ना, पण चालू होणारच आहे, काळजीच करू नका त्याची. आणि मग या ठिकाणी सांगायचं झालं तर या तालुक्यातले रस्ते, पहिला रस्ता कारखाना ते केम केला, एवढं लक्षात ठेवा.
केम गावाला प्राधान्य दिलेलं आहे, कारण मी जाता येता त्या रस्त्याने अनेक वेळा अतिशय कच्चा रस्ता आणि योगायोगाने आमदार झाल्यानंतर पहिलं काम काय सांगितलं असेल तर ते मला दादांनी वगैरे सांगितलं होतं की आता आमच्या रस्त्याचं तुम्ही बघा. आणि दादांनी सांगितल्यामुळं पहिल्यांदा ते काम मी करून घेतलं आणि आजही ते सुस्थितीत आहे. आणि आता जर बाकीचे रस्ते बघितले तर मला वाटते 6 महिने सुद्धा टिकत नाहीत. पण आज 5 वर्षे या रस्त्याला झाली तरी अजून चांगल्या प्रकारे रस्ता जाता येताना आपल्याला पाहायला मिळतोय, प्रवास करायला मिळतोय. मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये अजून आपल्याला विकास करणं गरजेचं आहे. उत्तर भागामध्ये त्या लोकांची रायगाव, वंजारवाडी, गोंदवडी, कोर्टी या भागात सुद्धा पाण्याची मागणी, त्या भागामध्ये सुद्धा रिटेवाडी उपसा सिंचन योजना, त्या भागामधली जवळजवळ 40 सरपंच आमच्या संपर्कात होते आणि शहाजी माने म्हणून अंजनगावचे सरपंच होते, अंकुश शिंदे पोत्र्याचे, हे आणि सगळे मिळून कामं त्या योजनेच्या संदर्भामध्ये चर्चा करत होतो. आणि ज्यावेळेस लोकसभेला प्रचारासाठी पवारसाहेब आले त्यावेळेस पवारसाहेबांच्या पुढे आम्ही हा प्रस्ताव मांडल्यानंतर पवारसाहेबांनी जवळजवळ आम्हाला 20 मिनिटं दिले आणि पवारसाहेबांनी सांगितलं की आता लोकसभा झाली, विधानसभा झाल्यानंतर माझ्याकडे या, ही योजना आपण हातात घेऊ. आणि म्हणजे भविष्य काळात त्या योजनेचा सुद्धा भविष्य काळामध्ये आपल्याला चांगला फायदा होणार आहे. आणि पवारसाहेब हे देशाचे नेते, त्यांनी देशाचे संरक्षण पद सांभाळलेले, कृषी मंत्री पद सांभाळलेले, त्याच्यामुळं त्यांच्या एवढा दूरदृष्टीचा आणि पुरोगामी विचाराचा दुसरा नेता या महाराष्ट्रामध्ये उरलेला नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि म्हणून आज एवढ्या वयातही ते एवढ्या मोठ्या क्षमतेने, एवढ्या मोठ्या आजाराला बरोबर घेऊन कुठलाही विचार न करता 8-8, 10-10 सभा घेतात, कशासाठी घेतायत? तर तुमच्या आमच्या सर्वसामान्याच्या शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी हे सगळं होतंय मित्रांनो. म्हणून मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे की भविष्य काळामध्ये या भागामध्ये पाणी निश्चित येणार आहे, फक्त त्याची जाणीव ठेवा आणि पुढे भविष्य काळामध्ये आमच्याबरोबर उभा राहावा, एवढंच आम्हाला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. मोहिते पाटलांचा आशीर्वाद आहे. मोहिते पाटलांना ज्या टायमाला वहिनी साहेबांनी सांगितलं की ज्या टायमाला दादांबरोबर कोण नव्हतं आणि आबा राहिले, वहिनी साहेब खरोखरच दादा एक तुम्हाला सांगतो असा उदार अंतःकरणाचा माणूस आहे आणि त्याच्यामुळं ही दादांची उंची जिल्ह्यापुरती नाही आहे, महाराष्ट्रापुरती नाही, देश पातळीवरचे खऱ्या अर्थानं दादा मोठे नेते व्हायला पाहिजे होते, परंतु काही <clears throat> योग नसतील म्हणून झाले नसतील असं मला वाटतं. दादाने कुणाला या कधी असं उच्च आवाजात बोलल्यात किंवा आपली जी भाषा असती ती केव्हा त्यांच्या तोंडातनं आली असं मी जसं जातोय त्यांच्याकडं तसं मला पाहायला मिळालं नाही. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एवढंच बोलतात काय. आणि मग अशा नेत्यांना <clears throat> कुणी बदनाम केलं, कुणी तुम्हाला सांगतो पहिल्यांदा विरोध केला तर या शिंदे घराने केला, म्हणून त्याचा आपल्याला काटा पहिला काढावा लागणार आहे. कारण आता ती वेळ आलेली आहे, गुडघ्यावर आल्यात सगळी. काय 500 कोटी घालू नाही तर 1000 कोटी घालू, पण दोघं पडतात, तिकडे बी पडतात आणि इकडे बी पडतात. कारण त्यांचं तुम्हाला सांगतो माप भरलेलं आहे. काय त्या मला वाटतं हे म्हैसगाव ते तुम्हाला सांगतो लहू का काय भाऊ रस्ता, लहू लावारा ते म्हैसगाव रस्ता, ती गादी कशी तुम्हाला सांगतो ती कार्पेट कसं उचलते, अशी गादी आपण कशी उचलली की तशी ती ही उचलते, डांबार उचलते सगळं आणि पुन्हा खाली पडते. म्हणजे असली यांची कामं ही घेणार, सगळं सगळं कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्या घरात, कुठल्याही कार्यकर्त्याला त्यांनी उपचार येऊन दिलेला नाही. फक्त तुम्हाला सांगतो ते आशावर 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 सगळ्याला ठेवतात. म्हणून मला मित्रांनो 2च मिनटं राहिल्यात. आपल्याला वहिनी साहेबांचं भाषण ऐकायचं होतं. तुम्ही आम्ही ते भाषण ऐकलं. वहिनी साहेबांनी अतिशय चांगलं असं मार्गदर्शक तुम्हा आम्हाला सगळ्यांना केलेलं आहे. भविष्य काळामध्ये मोहिते पाटील हे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत आणि राहिलेले आहेत. आज काल काल परवा 2 दिवस रणजितसिंह मोहिते पाटील माझ्यासाठी कुर्डुवाडी या ठिकाणी जाऊन आले, काही लोकांच्या गाठीभेटी घेऊन आल्या. मग नेते असावं तर तुम्हाला सांगतो कार्यकर्त्याला सांभाळणारे असावेत. म्हणून मोहिते पाटील आणि आपल्या तालुक्याचं नातं हे आजचं नाही आहे. हे रावसाहेब पाटलापासून, गोविंदबापू पाटलापासून, गिरजादास देवीपासून हे नातं असंच पुढं चालू राहावं असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगावंसं वाटतं. आणि जाता जाता माझं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस हे आहे आणि ते 2 नंबरला आहे. पहिलं आणि दुसरं, दुसऱ्या नंबरला माझं चिन्ह आहे. या चिन्हावरती मला बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं असं आवाहन करतो. अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.